नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण घरातील बाहेरील कामं तर नेहमीच करत असतो, पण मी यावेळेस ठरवलेलं की बुलढाण्याच्या आजूबाजूला जे पर्यटन स्थळं आहेत किंवा देवस्थानं आहेत तिथं भेट द्यायची. आणि भेट दिल्यामुळे, देवांचं दर्शन केल्यामुळे मुलांनाही आजूबाजूची सगळी माहिती मिळते आणि त्यातून त्यांना बरंच काही शिकायला मिळतं. त्यामुळे मी दोघी मुली आणि मिस्टर जाळीचा देव येथे दर्शन करण्यासाठी गेलो. हा रोड बुलढाण्यापासून अजिंठा मार्गे जळगावला जातो. तर या माझ्या घरापासून अगदी जवळच आहे, काही मिनिटाच्या अंतरावरती. तर तेथूनच आम्ही यापूर्वीही मी एकदा येथे येऊन गेलेली आहे. अगदी सुरुवातीलाच माझं जेव्हा लग्न झालेलं होतं ना, तर त्यानंतर आमची बुल बुलढाणा येथेच ट्रान्सफर होती. तर तिथून आम्ही बाईकवर जाताना या गावाला दर्शनासाठी आलो होतो. मंदिराच्या आजूबाजूला ना बरीचशी दुकानं आहेत आणि मंदिरात जे महानुभाव पंथीय अनुयायी आहेत ती सेवा करतात तिथे, तर त्यांचे आश्रम पण आहेत. तिथे ना म्हणजे अगदी छान असे तुम्हाला दिसतच असतील, हे असे कापड होते देवांचे, पाट पाटावरती असं मागे सपोर्ट. आणि मी पहिल्यांदाच अशा पद्धतीचे देवांचे कापड बघितलेले होते. आणि इथे खेळणे पण होते लहान मुलांचे, डॉल्स होत्या. उन्नतीचं आमचं गेल्या गेल्या सुरू झालेलं मंदिरात जाण्यापूर्वीच की मला इथे डॉल घेऊन दे. नंतर मंदिरात नेण्यासाठी बरंचसं साहित्य होतं इथे. तर नारळ होतं, फुलं, नंतर विडा पण होता इकडे. मला विड्याविषयी तर माहिती नव्हती यापूर्वी, पण माझ्या शेजारी जे होते ना, मी त्यांचं घेताना बघितलेलं. एका म्हणजे कापडी बॅगमध्ये त्यांनी विडा घेतलेला. बऱ्यापैकी गर्दी होती इथे आणि म्हणजे ना बरेचसे भाविक येऊन इथे आपली मनोकामना मागत असतात आणि ती पूर्ण झाल्यावरती इकडे म्हणजे तो विडा एका ठिकाणी बांधलाही जातो. इथे चांगलंच मोठं नारळ होतं आणि चक्क ते तीस रुपयाला मिळत होतं, नाहीतर पन्नास रुपये, साठ रुपये, चाळीस रुपयाला नारळ मिळतं. जाळीचा देव हे श्री चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशच्या सीमेवर वसलेलं तीर्थस्थान आहे. हे स्थान अजिंठ्यापासून अठ्ठावीस किलोमीटर आणि बुलढाण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. जाळीचा देव जळगावपासून नव्वद किलोमीटर, औरंगाबादपासून एकशे वीस किलोमीटर व जालन्यापासून एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे. जाळीचा देव जालना जिल्ह्यामधील भोकरदन तालुक्यात आहे.
महानुभाव पंथातील भाविकांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे धार्मिक स्थान आहे. हे पवित्र स्थान अजिंठा डोंगररांगेच्या कुशीत असून आजूबाजूला सुंदर जंगल आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्र भ्रमण करताना खानदेशातील कनाशी, भडगाव, पाचोरा, चांगदेव, हरताळा येथून सावळदबारा येथे आले व थांबले. पुढे वालसावंगी येथे जाताना त्यांना अरण्य लागले. तेथे करवंदाच्या जाळीच्या सावलीत विश्रांती घेण्यासाठी स्वामी थांबले. त्या ठिकाणी त्यांना वाघिणीचे पिल्ले दिसली. दोन पिल्लांना मांडीवर घेऊन ते प्रेमाने कुरवाळू लागले. तेवढ्यात वाघीण तेथे आली आणि गर्जना करू लागली. स्वामींनी वाघिणीकडे पाहताच ती पाळीव प्राण्याप्रमाणे त्यांच्या पायाशी आली. ही घटना वृक्षांनी बहरलेल्या करवंदांच्या जाळीत घडली, म्हणून या तीर्थस्थानाला जाळीचा देव हे नाव पडले. मंदिरामध्ये श्री चक्रधर स्वामींची सुंदर मूर्ती आहे. इथे भक्तगण भक्तिभावाने नतमस्तक होतात. देवापुढे काही इच्छा मागायची असेल तर जोडीने येऊन या प्रकारे इथे मनोकामना केली जात असते. मंदिर हे खूप मोठे आहे आणि म्हणजे दोघं तिघं बाजूंनी खूप मोठा असा परिसर आहे मंदिराला. जाळीचा देव येथील श्री सर्वज्ञ महाद्वार ही कमान ओलांडून बांधलेल्या आठशे तीस पायऱ्या उतरल्यावर खाली सावळदबारा हे गाव आहे. तेथे श्री चक्रधर स्वामींचे मंदिर आहे. या गावी श्री चक्रधर स्वामी वीस दिवस थांबले होते. या पायऱ्या खाली सावळदबारा या गावी जातात. आठशे तीस पायऱ्या आहेत. बऱ्यापैकी म्हणजे अगदी खालीपर्यंत इकडे उभं राहिल्यावर असं वाटतं की पूर्ण संपूर्ण ना धुकं दिसतं. कोण कोण या इथे जाळीच्या देव इथे जाऊन आलेलं आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अतिशय सुंदर असं निसर्गरम्य दृश्य दिसत असतं आणि आजूबाजूला संपूर्ण जंगल आहे. या पायऱ्या आणि श्री सर्वज्ञ महाद्वार ना या मंदिराचं सगळ्यात जास्त सुंदर असं म्हणजे देखणं रूप दाखवतात. कारण की ना या पायऱ्यांकडून खाली उतरत असताना ना असं वाटतं आपण कुठेतरी वेगळ्याच जगामध्ये वावरत आहोत. उन्नती, तनिष्का आणि माझ्या मिस्टरांना संपूर्ण आठशे तीस पायऱ्या उतरायचं म्हणत होते, पण आम्हाला बरीच दुपार झाली होती आणि या जंगलामध्ये अस्वल, बिबटे असतात असं तिथे लिहिलेलं पण होतं आणि लोकल जे लोकं आहेत ना तेही सांगतात की पहाटे तीन वाजता ना इथे अस्वल येतात.
त्यामुळे ना मला भीती वाटत होती, म्हणून मग मी पायऱ्या उतरण्यासाठी तयार नव्हते. खाली गाव आहे, मंदिरं आहेत. बऱ्याच जणांनी ना इथे जेवणाचे डबे आणलेले होते. आम्ही परत कधीतरी आलो ना नक्कीच डबा घेऊन येऊ. अगदी मस्तच वाटत होतं. बरेच जण जेवण करत होते, बरेच जण पायऱ्यांवरती ना खाली उतरत असताना आरामही करत होते मध्ये मध्ये. आम्ही बरे बऱ्यापैकी पायऱ्या खाली उतरलेलो पन्नास एक, आणि पुढे जाऊन ना थोडा रस्ता पायऱ्यांचा छोटा झाला आणि पुढे ना मला थोडंसं असं घनदाट जंगल वाटायला लागलं. तर त्यावेळेस तर मी खाली उतरण्यासाठी अजिबात तयार नव्हते. उन्नती तनिष्का तर खूपच उत्साहाने उतरायला म्हणत होत्या, पण तिथे बोर्डी लावलेले होते पुढे बिबट्या अस्वलापासून थोडं सावधान, जंगली प्राणी आहेत सांभाळा. मग मी ते वाचून परत ना रिटर्न येण्याचं ठरवलं.
शे शे म्हणजे शतक. मग किती शे?
सात.
सातशे. आणि हा काय पुढे? Eight zero.
ए एटी.
म्हणजे मराठीतून ऐंशी. सातशे ऐंशी. सातशे ऐंशी. कळलं?
माझे मिस्टर ना आधी केमिस्ट्रीचे क्लासेस घ्यायचे लग्नापूर्वी, तर त्यांच्यातला शिक्षक ना तिथे जागृत झाला नंबर बघून मुलींना ते शिकवायला लागले. पण ते नेहमीच असं काहीतरी दिसलं ना वाक्य, नंबर्स ते शिकवत असतात, त्याच्याने जास्त डेव्हलपमेंट होते असं ते म्हणतात. एक दादा ना तिथे पेरू विकत होते, पण अगदी खूप कच्चेच पेरू होते त्यांच्याकडे आणि उन्नतीला घ्यायचे होते पेरू. तर येताना ना आम्हाला पेरूचे बरेच मळे लागले होते, तर त्या मळ्यांमधून आम्हाला विकत घ्यायचं होतं पेरू. तर ती ऐकतच नव्हती, मला इथे एक पेरू विकत घेऊन दे म्हणून तिचं चाललं होतं. इथे जे विडा बांधतात मा मंदिरात ठेवतात ना, तो विडा इकडे येऊन बांधतात. बरीचशी लोकं तिकडे जेवणही करत होती. आणि इकडे आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करण्यासाठी निघालो होतो. परत मंदिरात जाण्यापूर्वी एकदा आम्ही दर्शनाला आलो. मी भेट दिली तेव्हासुद्धा मंदिर परिसरात कुत्रे, माकडे, गुरे यांचा मुक्त संचार सुरू होता. तसेच आजूबाजूला शांत वेळी अस्वल, बिबटे देखील वावरत असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. प्राण्यांना बघून असं वाटत होतं की श्री चक्रधर स्वामींचं त्यांना अभय वरदान आहे. बऱ्याच दिवसानंतर ना मन असं खूप सारं फ्रेश झालेलं होतं. म्हणजे बाहेर निसर्गामध्ये आल्यानंतर आपल्याला खरंच खूप छान वाटतं. घरी येण्यापूर्वीही आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं, घरी आलो आणि त्यानंतर मी जेवण बनवायला सुरुवात केली. जेवण बनवण्यासाठी मी डाळ भात आणि भाजी पोळी बनवणार होती. डाळ धुवून घेतली, त्याचं पाणी ना मी आता झाडांना टाकत होती, कारण की डाळ आणि तांदूळचं पाणी टाकलं ना तर छानपैकी झाडांना पोषण मिळत असतं.
कृष्णकमळाला खूप छान असे फुलं आलेले आहेत आणि इकडे कुंद्यालाही खूप सारे फुलं आलेले आहेत. ते बघून ना मन खरंच खूप प्रसन्न होतं. सकाळी मी मेथीचे पराठे केले होते, कारण की लवकर जायचं होतं, त्यामुळे मग जास्त जेवण मला असं खूप वाढणारं नको हवं होतं. शॉर्टकट म्हणून मेथीचे पराठे केले आणि खाऊन आम्ही घरून निघालो. वरण अगदी साधंसुधंच आपलं प्लेन जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी दिली आणि मी वरण बनवून घेतलं. घरी आल्यानंतर चहा घेतला आणि त्यानंतर मी वालाच्या शेंगा निवडून घेतल्या होत्या. जिरं, लसूण, मोहरी यांची फोडणी दिली आणि वालांच्या शेंगांची भाजी करून घेतलेली आहे. यावेळेस ना मी बरंच फिरली होती, पण तरीही मी थकली नव्हती, काय माहिती खूप फ्रेश वाटत होतं. त्यामुळेच घरी आल्यावरती माझ्या जेवण बनवण्याची एनर्जी होती. जाळीचा देवाचं दर्शन केल्यानंतर ना मग आम्ही पुढे पैनगंगा नदीचा उगम आहे त्याच्याच पुढे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तर तिथेही दर्शनासाठी गेलो होतो. तेही खूप सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आहे आणि तिथलं दृश्यही फारच छान आहे. नदीचा उगम ज्या ठिकाणी झालेला आहे तिथे आम्ही जाऊन देवी मातेचं दर्शन घेतलं पैनगंगा नदीचं आणि त्याचीही मी शूटिंग केलेली आहे. तुम्हाला बघायचं असेल तर मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेल, त्यासाठी मला नक्कीच तुम्ही मैत्रिणींनो कमेंट्स करा. पोळ्या मला तीन चारच बनवायच्या होत्या, त्यामुळे ना मी अगदी छोटंसंच भांडं घेतलं आणि त्यामध्येच कणिक मळून घेतली. वरण भात आणि भाजी तर झाली, पण पोळ्या म्हणजे कणिक पोळ्या लाटल्या जातात पण कणिक भिजायला ना खरंच कधीतरी कंटाळा येतो आपल्याला. तर मग मी तरीही भिजली, नको वाटत होतं कणिक मळायला. पोळ्या करून घेतल्या चार आणि त्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं आणि मग किचन आवरायचं होतं. आपण कितीही थकलेलो असलो ना, पण आपल्या घरातल्यांच्या चेहऱ्यावर आपण चांगलं जेवण बनवलं तर त्यानंतर जो आनंद असतो ना तो बघण्यानेच आपल्याला खूप छान वाटत असतं. त्यामुळे स्त्रिया कितीही थकल्या, कितीही त्यांनी कामं केलेली असली तरीही त्यांना न चुकणारी असतात ही सगळी कामं आणि ती करावीच लागतात. मला जेवण बनवताना ना आठवत होतं की ज्या स्त्रिया म्हणजे वर्किंग वुमन असतात ना, ऑफिसमधून घरी आल्यावर त्यांना जेवण बनवताना, घरातील कामं करताना काय फील होत असेल. आपण बाहेरून आल्यावर त्या दिवशी अनुभव नक्कीच येतो, कारण की बाहेर गेलं ना तर थकतच असतो. मग त्या वर्किंग वुमनला बिचाऱ्यांना किती मॅनेजमेंट करावं लागत असेल.
तर असा मी विचार करत होती, त्यांना आधीच भाजीची पूर्वतयारी करावी लागत असेल. ते ऑफिसमध्ये काम करत असतील तरीही संध्याकाळी काय बनवायचं, कसं मॅ सगळं गेल्यावर पटापट मुलांचं, घरातील जर सासू सासरे असतील किंवा इतर कोणी असेल तर त्यांच्यासाठी पटापट सगळे कसे कामं मॅनेज करायचे आणि परत उद्याची तयारी करायची, ही खरंच तारेवरची कसरत राहत असेल. या अनुभवाने मला म्हणजे आज कळत होतं. म्हणूनच आपल्या आयुष्यात वेळेचं नियोजन करणं किती महत्त्वाचं आहे, अशा छोट्या छोट्या अनुभवांनी आपण घेत असतो किंवा शिकत असतो.